नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतोय. आजच्या या सिरीजमध्ये आपण हुतात्मा दिन या बलिदानाला मानवंदना देण्यासाठी बोलणार आहोत. आदरणीय मान्यवर, माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, नव्या वाटा यूट्यूब चॅनलला चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना नम्र अभिवादन. आज आपण येथे एकत्र भाषणासाठी आलेलो आहोत, म्हणजेच हुतात्मा दिन साजरा करण्यासाठी. असा एक दिवस जो आपल्याला त्याग, समर्पण आणि राष्ट्रप्रेमाची आठवण करून देतो. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचे बलिदान झाले आणि भारताने आपला नैतिक कणा गमावला. पण गांधीजींचे विचार आजही आपल्या प्रत्येक श्वासात जिवंत आहेत. मित्रांनो, हुतात्मा म्हणजेच केवळ मरण पावलेला व्यक्ती नव्हे, तर देशासाठी जगलेला आणि देशासाठी सर्वस्व अर्पण करणारा योद्धा असतो. त्याचे रक्त या मातीत मिसळले आहे, म्हणूनच ही भूमी पवित्र आहे. आज आपण फक्त गांधीजींचेच नव्हे, तर स्वातंत्र्य संग्रामातील सीमेवर लढणाऱ्या जवानांचे आणि समाजासाठी झगडणाऱ्या सर्व हुतात्म्यांचे स्मरण करतो. हुतात्मा दिन आपल्याला एक प्रश्न विचारतो, आपण त्याच्या बलिदानाचे काय केले? आपण सत्याच्या बाजूने उभे आहोत का? आपण द्वेष नाही तर एकता पसरवत आहोत का? गांधीजी म्हणायचे, तुम्हाला जगात जो बदल पाहायचा आहे तो बदल आधी स्वतःमध्ये घडवा. आज या विचारांची आपल्याला सर्वाधिक गरज आहे. मित्रांनो, खरी श्रद्धांजली म्हणजे मेणबत्ती पेटवणे नाही, तर प्रामाणिकपणा, सहिष्णुता आणि माणुसकी जपणे होय. चला तर मग या हुतात्मा दिनी आपण संकल्प करूया, देशासाठी जबाबदार नागरिक बनू, समाजात सकारात्मक बदल घडवू आणि हुतात्म्यांचे स्वप्ने आपल्या कृतीत जिवंत ठेवूया. हुतात्मे अमर आहेत, कारण त्यांचा विचार अमर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.